देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था. आपल्या वयाच्या बत्तीसव्या वर्षीपर्यंत टोटल एकशे वीस लढाया लढल्या आणि एकही युद्ध न तह करता न हारता जिंकणारे एकमेव राजे म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller आणि आपण जातोय आज छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेले श्री क्षेत्र तुळापूर येथे. तर चला आपण या पवित्र स्थानाची जाऊन थोडीशी माहिती जाणून घेऊया, तिथला इतिहास काय आहे याची थोडीशी माहिती घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांचे स्वराज्य आणि धर्मासाठी त्यांनी केलेलं बलिदान याच्याच स्मरणात अठ्ठावीस फेब्रुवारीपासून धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. याचंच औचित्य साधून आपण आज आलो होतो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी असलेले श्री क्षेत्र तुळापूर येथे. सकाळी लवकर उठून आपण इकडे आलो, पण आज रविवारचा दिवस असल्यामुळे गर्दी जरा जास्त होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोरच छंदोगामात्य म्हणजे छत्रपती शंभू महाराजांचे परममित्र कवी कलश यांची आपल्याला इथं समाधी आढळते, तुम्ही इथं पाहू शकता. आणि इथं आता बलिदान मास चालू असल्यामुळे संभाजी महाराजांचा आणि कवी कलश कलश यांचा तो बॅनर लावलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर काही शिवप्रेमी येऊन तिथं जे संभाजी महाराजांचे जे श्लोक आहेत ते वाचन करत होते. तर चला पाहूया ते श्लोक.
कडूपांग फेडावया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. पुण्यश्लोक छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला वंदन करून आपण येतो त्यांच्या समाधीकडे. तर आतमध्ये जाऊन आपण पाहूया आतमधून समाधी कशी आहे. तर आज बलिदान मास चालू असल्यामुळे गर्दी जरा जास्त होते. तर आपण आतमध्ये येतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. इथे येऊन ना आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते. आपला राजा कसा होता, त्यानं काय केलं आणि धर्मासाठी किती सर्वोच्च बलिदान दिलं याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराजांना टोटल आठ भाषा येत होत्या. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या हयातीत मिळवलेला एकमेव सर्वात मोठा विजय म्हणजे शत्रूच्या समोर पाच लाख सैन्य असताना केवळ आणि केवळ सदोतीस हजाराची फौज घेऊन पाच लाख सैन्याचा धुव्वा त्यांनी उडवला होता. असे आमचे शंभूराजे होते. त्यांनी एकट्याने तब्बल दोन लाख सैन्यांचा वध केला होता, असे आपल्याला माहिती इतिहासाच्या संदर्भात भेटते. औरंगजेबाने मुकर्रब खान हा त्याच्या सरदाराला छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी धाडलं होतं. पण आपल्या स्वराज्यातील काही गणोजी शिर्के यासारख्या असणाऱ्या क्रूर व्यक्तींनी महाराज कुठं आहेत याची खबर दिली आणि त्यातच संभाजी महाराज सापडले. तिथून संभाजी महाराजांनी ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस इथं आणलं आणि चाळीस दिवस अतोनात त्यांचे हाल केले. जिथं डोळे काढले, त्यांचे हात तोडले, नखं छाटले, जिथं आपण या गोष्टी पाहण्यासाठी सुद्धा आपल्या अंगावर काटा उभा राहतो, असंच छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व सहन केलं. छत्रपती शहाजीराजे भोसले यांनी संगमेश्वर या मंदिराची सोळाशे तेहतीस साली स्थापना केली होती आणि तुम्ही बघताय आज तकात या मंदिराची जी आहे परिस्थिती एकदम सुंदर आहे. आणि आताच महाशिवरात्री झाल्यामुळं इथं जो मंडप वगैरे लावलेला आहे, आतमध्ये आपण गेलं की आपल्या इथं मोठी घंटी दिसते, आपण घंटा वाजवून आतमध्ये प्रवेश करतो. समोरच तुम्हाला दिसेल इथं एक नंदी आहे आणि आतमध्ये गेलं की आपल्याला हा मंदिराचा सुरेख असा भाग पाहायला भेटतो. तर आतमध्ये जाऊन मंदिराची थोडीशी पाहणी करूया. मंदिरात प्रवेश करताच डाव्या साईडला विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती, तर उजव्या बाजूला विद्येचे देवता म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला निदर्शनास येते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला सुंदर अशा मूर्तीचं दर्शन होतं आणि इथून आपण दर्शन घेऊन बाहेर येतो आणि इथून आपण जातोय समोर हा तुम्हाला दिसतो तीन नद्यांचा संगम, म्हणजे इथं भामा, भीमा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम इथं झालेला आहे. हे ते ठिकाण आहे. औरंगजेबाने आत्ताचा धर्मवीरगड म्हणजेच बहादूरगडावरून नदीपात्रातून म्हणजे नदीमार्गेच या ठिकाणी आणलं होतं, कारण हिंदू धर्मामध्ये जिथं नद्यांचा संगम होतो ते स्थान पवित्र मानलं जातं आणि छत्रपती संभाजी महाराजांना याच ठिकाणी त्यांना ठार मारलं होतं. इथे येणारे जे पर्यटक आहेत ते पर्यटक इथं येतात आणि या बोटीचा आनंद घेतात. तर इथं प्रत्येकी पन्नास रुपये तिकीट आहे बोटिंगसाठी आणि त्या दिलेल्या तेवढ्या एरियामध्ये ते तुम्हाला एक राऊंड मारते मारून देतात आणि ते परत वापस सोडतात. आणि तुम्ही बघताय हा घाट परिसर आहे पूर्ण. इथे संध्याकाळच्या ठिकाणी खूप सुंदर असा नजारा बघण्यासारखा असतो. इथून आपण समोर जातो, इथं तुम्हाला मंदिरं दिसतील. इथं एक शिवकालीन मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो आता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील हे गणेशाचं मंदिर आहे, इथं इथं असं लिहिलेलं आहे आणि आतमध्ये तुम्हाला दिसते ही कशी सुबक अशी मूर्ती आहे. इथून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला अजून एक मंदिर लागतं, ज्या मंदिराचा दोन हजार आठ साली जीर्णोद्धार करून हे नवीन मंदिर बांधलं आहे. तर या मंदिराचं नाव आहे विष्णू महाबल्लाळेश्वर महादेव मंदिर. समोर आलं की आपल्याला नंदीची मूर्ती दिसते सुबक अशी आणि इथं तुम्ही पाहू शकता ही सुंदर अशी मूर्ती आहे. इथं बाजूलाच म्हणजे सा जाताना गजानन महाराजांची म्हणजे आपलं गणपतीची मूर्ती, तर बाजूलाच एक हनुमंतरायाची मूर्ती आपल्याला निदर्शनास येते. याच्याच आतमध्ये गेले की सुंदर अशी महादेवाची पिंडी आपल्याला नजरेस पडते, तिथं जाऊन आपण त्याच्या चरणी माथा टेकवतो. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.